जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये साधनप्रतिष्ठा हा समास आपण पाहतोय. या समासाचा आज शेवट आला. साधना न करणे या भूमिकेमध्ये सुद्धा साधक येऊ शकतो, केवळ आणि केवळ अहंकारामुळं, केवळ आणि केवळ अज्ञानामुळं. परमार्थामध्ये मूळ अज्ञान आहे आपली देहबुद्धी, आपला असलेला मीपणा. पण साधन मार्गामध्ये अशी वेळ येते ज्यावेळी अनुभवाच्या मार्गानं मला आता कळलं अशा समजामध्ये साधक जातो. आता कळलं असेल तर मग साधना करायची काय गरज आहे असे एकामागून एक भ्रम त्यामध्ये निर्माण होऊ लागतात. या विषयाकडे समर्थ आले. कालच्या निरूपणामध्ये आपण पाहिलं की ज्या परमार्थ साधनेनं आपला मी खरं म्हणजे गळून पडला पाहिजे, तीच साधना आपला मीपणा वाढवण्यासाठी कारणीभूत ठरते. याला कारण एकच आहे, ते म्हणजे आपण आपला कर्तेपणा न टाकता साधनामध्ये राहतो. समर्थांनी स्पष्ट सांगितलं, राजा राजपदी असता उगीच चाले सर्व सत्ता, साध्यची होऊन तत्वता साधन करावे. आपण कोण आहे याचं भान आपल्याला पाहिजे आणि हा पूर्णपणे अभ्यासाचा विषय आहे. हवं तर कुणीही प्रयोग करून पाहावा. आपण जर आपल्या षड्रिपूंकडे लक्ष दिलं, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर, तर आपल्या लक्षात येईल की हे पाहुणे आहेत. आपल्या दारात जसा भिकारी येतो, भीक दिली नाही, त्याच्या बडबडण्याकडे लक्ष दिलं नाही की तो दुसऱ्या दरवाजात निघून जातो. तसं या विकारांचं आहे. राग येणार नाही असं नाही, लोभ येणार नाही असं नाही, मत्सर येणार नाही असं नाही, पण तो येतो याचाच अर्थ आपल्यापाशी तो मुळात नाही. बाहेरून येतो आणि बाहेरच्या बाहेर निघून जातो जर त्याकडे दुर्लक्ष केलं तर. आता हे दुर्लक्ष आपलं जर लक्ष असेल तर आपण करू शकू. तसंच भावाच्या अभ्यासाच्या बाबतीत आहे. तू कोण आहेस हे सद्गुरूंनी स्पष्टपणे सांगितलं की तू सच्चिदानंद स्वरूप ब्रह्म आहेस, आत्माच तू आहेस आणि तू म्हणजेच आत्मा आहेस. अर्थातच आता मला त्याचा अनुभव नाही, पण मी भाव तसा निश्चित ठेवू शकतो. जसं की षड्रिपूंच्या बाबतीत षड्रिपूरहित मी मुळीच झालेलो नाही, पण त्या षड्रिपूंकडे लक्ष ठेवून त्यांना दुर्लक्षित मी करू शकतो. तसंच मी ब्रह्मनिश्चित झालो नाही, पण मी ब्रह्मा आहे हा भाव निश्चित ठेवू शकतो.
हा भाव ठेवूनच साधनेमध्ये राहायचा आहे. पूर्वी निरूपणात गोष्ट आली आहे पहा. डॉक्टर कुर्तकोटींनी श्री महाराजांना विचारलं, श्री महाराज, आपण सोहमचा उपदेश कुठे करताना दिसत नाही. तेव्हा श्री महाराज म्हणाले, श्रीराम जय राम जय जय राम हेच सोहम आहे. मी भगवंत आहे हाच बोध या नामामध्ये आहे. श्रीराम म्हणजे आपला आत्मा, आत्मा राम. जयराम म्हणजे तोच सर्वत्र व्यापून आहे आणि जय जय राम म्हणजे तोच मी आहे. आपला आत्मस्वरूप असं आपल्या सकट सर्वत्र दाटून आहे आणि तेच आपण आहोत, हाच बोध प्रत्येक नामामध्ये आहे. आता कर्तेपणा ठेवून नाम घेणं कुठं आणि श्री महाराज सांगतायत तो सोहमचा बोध ठेवून नाम घेणं कुठं, दोन्हीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आपण कर्तेपण ठेवून जर नाम घेतलं तर निश्चित आपल्याला अहंकाराची बाधा होणार आहे. अहंकाराचे सुद्धा तीन प्रकार आहेत, सात्विक अहंकार, राजस अहंकार आणि तामस अहंकार. यातील राजस आणि तामस हे अहंकार एक वेळ जातील, पण सात्विक अहंकार अत्यंत चिवट. सात्विकता त्यामध्ये असल्यामुळे त्या अहंकारामध्ये एक गुण असा असतो की तो स्वतःबरोबर आपण सत्व मार्गामध्ये आहोत हाही अहंकार वागवतो. आता जर कुणाला साधनेचाच अहंकार झाला तर त्याबरोबरीनं बुद्धीही सांगते की आपण तर साधनेतच आहोत, सत्संगतीतच आहोत, तर मग आपलं कुठं चुकतंय? आणि मग असा अहंकार घालवणं अत्यंत कठीण होऊन बसतं. पुष्कळ वर्ष आपल्या सद्गुरूंचा समजा सहवास झाला तर नकळतपणे आपण अहंकारानं तिकडे जोडले जातो. सद्गुरू पदोपदी उपदेश करत असतात की तू देह नाहीस, तू मन नाहीस, तू बुद्धी नाहीस, तू परमात्म्याचा अंश आहेस. नवे नवे परमात्माच तू आहेस, तूच परमात्मा आहेस. या पलीकडे सद्गुरूंचा उपदेश मुळी असतच नाही. या अवस्थेपर्यंत जाण्यासाठीचे निरनिराळे मार्ग ते सांगत राहतात. उपदेशांनी आपलं मायेचा आवरण सैल करत जातात. आपण आपला मीपणा ठेवूनच त्यांची संगत धरली तर मात्र त्या संगतीचाच अभिमान येऊन चिकटतो. गेले 25 वर्ष मी सद्गुरूंपाशी आहे, गेले 50 वर्ष मी सद्गुरूंपाशी आहे. एकही दिवस असा गेला नाही की त्यांच्या सेवेत मी नाही. असा मी सेवेमध्येच येऊन बसतो.
तसंच परमार्थ साधनेच्या बाबतीतही आहे. मी ध्यान करतो, माझी ध्यानाची बैठक उत्तम, मी कित्येक तास न हलता नामस्मरण करतो, कित्येक तास डोळे न उघडता ध्यान नामाचा अभ्यास शक्य होतो. माझ्याच्यानं हे होतंय, माझ्याच्यानं हे करवून घेतलं जातंय किंवा मी करतो, अशा कोणत्याही स्तरावरती हा अभिमान शिरू शकतो. आणि तो शिरला की मग साधनेतील अनुभव हे आपले अनुभव होतात आणि ते अनुभव म्हणजे मला कळलं असाही भाव याच अहंकारामुळे येतो. समजा 10 जण साधनेला बसलेले आहेत आणि आपल्याला अनाहत नादाचा अनुभव येतोय, उरलेल्या 9 जणांना तो अनुभव नाही आणि हे नंतर बोलण्यातून स्पष्ट झालं तर मला अनाहत नादाचा अनुभव आला पण या बाकीच्या कोणाला आलेला नाही. या अर्थी मी एखादी का पायरी होईना यांच्यापेक्षा सरस आहे असा अभिमान नकळतपणे आत शिरतो. यालाच आपल्याला कळणं असा भाव निर्माण होणं म्हणतात. कालच आपण माऊलींची ओवी पाहिली, येथ जाणीव करी तेची नेणे, आथेलेपणे मिरवे तेची उणे, जो झालो ऐसे म्हणे तो काहीच नव्हे. प्रत्येक पायरीवरती जाणीव ही अज्ञानाला निर्देशित करते. आपण एक उदाहरण पाहूया. समजा आपण आपल्या सद्गुरूंच्या ठिकाणी आहोत आणि केर काढला. केर काढून झाल्यानंतर काही तासांनी किंवा काही मिनिटांनी जर आपल्याला स्मृती असेल की मी केर काढलेला आहे तर समजावं की निश्चितपणे आपल्यामध्ये अहंकार आहे. समजा काही सेवा म्हणून पैसे तिथे दिले, मी पैसे दिले याची जर स्मृती राहत असेल तर समजावं की अहंकार आहे. समजा आपण काही वर्षे तिथे जातोय, मगाशी म्हटल्याप्रमाणे गेले 25 वर्ष मी सद्गुरूंकडे येतोय, अशी जर स्मृती असेल तर निश्चित समजावं की आपल्यामध्ये अभिमान आहे. ही अभिमानाची हरळ उपटून काढली पाहिजे. gondavalekar maharaj म्हणतात, भगवंताच्या नामानं अभिमानाची हरळ उपटून काढावी. मी कुणीच नाही, सर्व राम आहे आणि मी रामाचा आहे या भावात आनंदात राहा, हे श्री महाराजांचं वाक्य अशा वेळी नंदादीपासारखं कार्य करतं. ही सततची अंतर्मुखता साधकामध्ये अपेक्षित आहे. कुठून अभिमान येत तर नाहीये ना?
कसं आहे, आज आपली घरे सुरक्षित आहेत, सिमेंट कॉन्क्रीटची बनलेली आहेत, खिडक्यांना गज आहेत, दरवाजे मजबूत आहेत. पण समजा आपण एका तकलादू झोपडीमध्ये आहोत आणि तेही जंगलाच्या मध्ये. जंगलामध्ये हिंस्र श्वापदं आहेत, तर अशा वेळी आपल्याला शांत झोप लागेल का? आपण काही ना काही उपाय करून कोणतंही श्वापद रात्री आत घुसणार नाही, आपलं कुटुंब सुरक्षित राहील याची उपाययोजना निश्चित करू. साधनेच्या बाबतीतही असंच आहे. अभिमान, अहंकार, मीपणा, षड्रिपू अशी नाना श्वापदं बाहेर टपून बसलेली आहेत आपला घात करण्यासाठी. डोळ्यात तेल घालून आपल्या चित्तवृत्तींकडे लक्ष पाहिजे. आत्ता सेवा करत असताना जर आपण नामामध्ये असू, जर मी म्हणजे आत्मा या सद्गुरूंनी दिलेल्या बोधामध्ये असू, तर त्या सेवेची स्मृती तितकी घट्ट बसणार नाही जितकी अभिमान ठेवून केलेल्या सेवेची स्मृती घट्ट बसेल. आठवताच कामा नये की आपल्याकडून अमुक एक सेवा झालेली आहे. आठवताच कामा नये की आपण किती वर्ष सद्गुरूंकडे आहोत. आपण आहोत म्हणजे देहभावाच्या दृष्टीनं आहोत अशी आपली स्मृती सांगते. देहभाव तर मुळी खोटाच आहे, तर त्या स्मृतीला किती शून्य किंमत आहे पहा. हे अर्थात एकदम जमणार नाही. म्हणूनच तर साधनेचा आळस समर्थ आपल्याला समजावून सांगतायत की कशा पद्धतीनं साधनेमध्येच अहंकार शिरतो आणि हा अहंकार साधकाला साधनेपासूनच दूर नेतो. आता कळायला लागलं ना, आता अनुभव यायला लागले, मग वाटायला लागतं की साधना कशाला करावी. मला कळलं, मला समजलं हा भाव निशब्द स्वरूपातील असतो. मला कळलं असं व्यक्ती तोंडानं म्हणत नाही, पण खोल अंतःकरणामध्ये तो भाव असतो आणि हाच भाव साधनेचा आळस निर्माण करतो. आता मग साधनेची काय गरज आहे असा तर्क त्याचीच बुद्धी त्याला सांगते आणि याच विषयाकडे समर्थ काल वळले. आता याला ब्रह्मज्ञान पिसे असा शब्द समर्थांनी वापरला, म्हणजे मला ब्रह्माचा अनुभव आला असा भ्रम. या भ्रमामुळं घडलं असं की साधक म्हणून तो स्वतःला मान्य करेनासा झाला. समर्थ हा विषय सांगताना एका श्लोकाचा उल्लेख करतात. किम करोमी क्व गच्छामी किम गृह्यामी त्यजामी किम आत्मना पूरितं सर्वं महाकल्पांबुना यथा.
श्लोकाचा अर्थ असा आहे की महाप्रलयाच्या वेळी जिकडे तिकडे पाणी भरून जातं, त्याचप्रमाणे आत्माही सर्व ठिकाणी भरलेला आहे. मग मी आता कशाला काय करू, कुठे जायची गरज आहे, काय घ्यायची गरज आहे आणि काय त्याग करायची गरज आहे. तत्वज्ञानाचा विपर्यास अभिमानबुद्धी करते हे समर्थ सांगतायत. आता तत्वदृष्ट्या हे खरंच आहे की सर्वत्र आत्मस्वरूपच व्यापून आहे, तेच आत्मस्वरूप आपण आहे. बरं, आत्मा तर स्वसंवेद्य आहे. आपण म्हणजे देहाच्या दृष्टीनं आपण, मनाच्या दृष्टीनं आपण, बुद्धी तर्काच्या दृष्टीनं आपण आत्म्याला जाणूच शकत नाही. आत्म्याचं ज्ञान हे आत्म्यालाच होतं. बरं, तो सर्वत्र व्यापूनही आहे आणि मीही तोच आहे, तर मग साधनेची काय गरज, कुठे जाण्याची काय गरज आणि काही करण्याची तरी काय गरज? समर्थ हा श्लोक सांगून पुढे काय म्हणतायत पहा. वचन आधारी लाविले, जैसे शस्त्र फिराविले, स्वतः हाणून घेतले जयापरी. हे जे श्लोकामध्ये वचन आहे तो आपलं वागण्याचं समर्थन करण्यासाठी त्याचा आधार घेतो. जसं आपल्या शस्त्रानं आपणच आपल्याला जखमी करून घ्यावं, तसा असा साधक आपलाच आपण नाश करून घेतो. विपर्यास जर केला तर असंच होणार हे स्वाभाविक आहे. तैसा उपायाचा अपाये विपरीतपणे स्वहित जाये, साधन सोडिता होये मुक्तपणे बद्ध. असे समज करून घेतल्यामुळं साधनेपासून तो आता दुरावला. समर्थ शब्द वापरतात तैसा उपायाचा अपाये. साधन हे खरं म्हणजे उपाय आहे, पण या उपायाचाच त्याला आता अपाय झाला. तो या विपरीत आचरणानं स्वहिताला मुकून गेला. विपरीतपणे स्वहित जाये. साधन सोडल्यामुळं आणि तेही मुक्तपणाचा अभिमान असल्यामुळं सोडल्यामुळं तो वास्तविक मुक्त होण्याच्या ऐवजी बद्ध होऊन गेला. साधन सोडिता होये मुक्तपणे बद्ध. मुक्त होण्यासाठी सद्गुरूंनी साधन दिलेलं आहे, पण तिथे प्रामाणिकपणा नको का? म्हणजे मला विषय कळत नाही हा प्रामाणिकपणा असेल तर शिक्षक विषय शिकवेल. पण शिक्षकांकडे विषय शिकायला जायचं, शिक्षकांनी विषय समजावून सांगायचा आणि यानं मात्र अभिमान धरायचा की मला माहीतच आहे. मग प्रश्न असा पडतो की शिक्षकाकडे गेलास तरी कशासाठी? जर तू मुक्तच आहेस तर सद्गुरूंकडे का गेलास? याचाच अर्थ मी मुक्त आहे हा अनुभव नसून हा त्याचा भ्रम आहे. या भ्रमातून तो साधन बाजूला ठेवतो आणि प्रत्यक्ष मुक्त होण्याच्या ऐवजी बद्धच होऊन बसतो.
पुढे तर समर्थ आणखी विचित्र दशा सांगतायत. साधन करिताच सिद्धपण हातीचे जाईल निघोन, तेणे गुणे साधन करूच नावडे. अभिमानामुळं काय काय वाटू शकतं पहा. त्याला आता असं वाटायला लागतं, जर आपण सिद्ध असून साधन केलं तर आपलं सिद्धपण हातातून निघून जाईल. काय भ्रम आहे पहा. आणि या विचारामुळं त्याला साधन करावंसं वाटतच नाही, साधन आवडेनासं होतं. ही सर्व सद्गुरूंपाशी येऊन महावाक्याचा उपदेश घेऊन होणारी अधोगती आहे. वस्तुतः तिथून पुढे केवळ प्रगतीच झाली पाहिजे, पण अभिमान चोर पावलानं शिरतो आणि साधकाची पूर्ण अधोगती होते. पुढे समर्थ म्हणतात, लोक म्हणती हा साधक, हेची लज्जा वाटे एक, साधन करीती ब्रह्मादिक हे ठाऊके नाही. त्याला आपल्या साधकपणाची लाज वाटायला लागते. त्याला असं वाटतं की आपण साधन करत राहिलो तर लोक आपल्याला साधकच समजतील, सिद्ध मानणार नाहीत. अशा वेळी तो सोयीस्करपणे हे विसरतो की ब्रह्मादिकसुद्धा साधनच करत आहेत. केवळ आणि केवळ मीपणामुळे, अभिमानामुळे ही झालेली दुर्दशा आहे. समर्थ समासाच्या शेवटी म्हणतात, आता असो हे अविद्या, अभ्यास सारिणी विद्या, अभ्यासे पाविजे आद्या पूर्ण ब्रह्म. आता हे सगळं जाऊ दे, हा सगळा अविद्येचा प्रभाव आहे. सद्विद्या ही अभ्यासाला अनुसरणारी असते. ज्याला आपली पूर्ण ब्रह्मस्थिती प्राप्त करून घ्यायची आहे, ज्याला समर्थ इथं आद्या असा शब्द वापरतात, ती साधनेनं अभ्यासानंच प्राप्त होते. अभ्यासे पाविजे आद्या पूर्ण ब्रह्म. साधनेला पर्याय नाही, साधनेला कोणतीही सबब नाही. साधन आले देहाच्या माथा, आपण देह नव्हे सर्वथा, हे तत्वज्ञान आहे. आपण देह नव्हे सर्वथा या अवस्थेमध्ये आपण गेलेलो नाही, आपण पूर्ण देहभावाच्या अवस्थेमध्ये आहे. तर जर आपण अन्न खातो, झोपतो, विषयांचा उपभोग घेतो, तर साधनही तितकंच गरजेचं आहे. जो साधनच करत नाही तो कदापि आपल्या आत्मस्वरूपाला प्राप्त होऊ शकत नाही. नुसतं शाब्दिक तत्वज्ञान कळणं म्हणजे प्रत्यक्ष अनुभव येणं नाही, आणि शाब्दिक तत्वज्ञानाचा आधार घेऊन साधनेला सबबी सांगणं ही तर अधोगतीच. समर्थांनी हे अगदी कळकळीनं आपल्याला समजावून सांगितलं. मग आता समासाच्या शेवटी शिष्यानं किंवा श्रोत्यानं पुन्हा एक प्रश्न उपस्थित केला. अभ्यास करावा कवण, ऐसा श्रोता करी प्रश्न, परमार्थाचे साधन बोलिले पाहिजे.
अभ्यास करणं गरजेचं आहे असं तुम्ही म्हणताना, तर मग आता कोणता अभ्यास करावा ते आपण मला सांगावं. याचे उत्तर श्रोतयासी दिधले पुढिले समासी निरोपिले साधनासी परमार्थाच्या. पुढच्या समासात आता या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, परमार्थाच्या साधनेचं निरूपण केलेलं आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे साधन प्रतिष्ठा नाम समास सातवा. श्रीराम. यापुढे आठवा समास आहे श्रवण निरूपण. अर्थातच साधनेची सुरुवात श्रवणातून होते हे सद्गुरू सांगतायत. हे सर्व शिष्याच्या या प्रश्नादाखल सद्गुरू बोलतायत की कोणतं साधन करावं हे मला सांगा. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.